नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. निलंगा तालुक्यातील हासोरी येथील नागरिकांचा पुराच्या पाण्यामुळे जनसंपर्क तुटला. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील हासोरी खुर्द व बुद्रुक या दोन गावांना जोडणारा मुख्य रस्ता असलेल्या या गावाचा पुराच्या पाण्यामुळे जनसंपर्क तुटला. अनेकांच्या घरात पाणी शिरले असल्याने नागरिकांचे हाल होत आहेत. यासाठी गेली अनेक वर्षे या भागाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्याकडे तोंडी व लेखी तक्रार करूनही अद्याप या पुलाचे काम न झाल्याने नागरिकांवर अशी वेळ आली आहे. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. गेली 2 दिवसापासून लातूर जिल्ह्यात सर्वदूर पाऊस सुरू आहे. यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. या गावाला विद्यमान आमदार अभिमन्यू पवार हे निवडणुकीपुरतेच येतात. त्यांना सर्वसामान्य नागरिकांची गरज भासत नाही का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे.
हासोरी खुर्द गावचा तंटामुक्ती अध्यक्ष. आमच्या गावाच्या पुलाचे काम झाले नाहीत. आमच्या गावाला पेशंट जर आजारी असला तर गावाला त्रास होते जायला बाहेर गाड्या घेऊन. आम्ही आमच्या पुलासाठी प्रस्ताव दिला होता आमदार साहेबाकडे. 3 वर्ष झालं सलग सतत आमदार साहेबाला आम्ही कळवित होतो की प्रस्ताव देतो आम्ही, आमच्या गावचं काम होत नाही पुलाचं. जर शाळा जायला पोराला तकलीफ होते शाळेच्या, त्याला पेशंट आजारी असला तर त्याला जायला तकलीफ होते. करायचं काय आता? पोराची परीक्षा आहे आज शाळेची, 10वीची, 8वीची, 7वीची. आता पोरं शाळा जायला मागायत, काय करायचं आता? आम्ही कुणाला सांगायचं? प्रशासनाला सांगितलो, 10 वेळेस प्रस्ताव दिलो आम्ही, तरी आमच्याकडे कोण दुर्लक्ष करतात, आमच्याकडे बघत नाहीत आमच्याकडे कोण. आमच्या गावाला बुद्रुक या दोन्ही गावाच्या मध्ये पूल आहे, त्या पुलावरून पाणी पडत आहे सारखंच पाऊस आले की. प्रशासन आमच्याकडे लक्ष देत नाही. आमची एक मागणी आहे, आमचं पूल उंच करून द्यावे, हे प्रशासनाकडे मागणी आहे.